नमस्कार मित्रांनो, आज आपण बघणार आहोत अगदी सोप्या पद्धतीने आणि कमी साहित्यात झटपट होणारी देठाची भाजी. आमच्याकडे या भाजीला देठाची भाजी म्हणतात. तुमच्याकडे या भाजीला काय नावाने ओळखतात हे कमेंटमध्ये नक्की सांगा. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूयात. सगळ्यात आधी देठाची भाजी छान निवडून घ्यायची आहे. मग ती पाण्यात बुडेल एवढ्या पाण्यात भिजत ठेवायची, म्हणजे त्याला काही माती वगैरे असेल तर ती पटकन निघून जायला मदत होते. दुसरीकडे आपण हिरवी मिरची आणि लसूण हे वाटून घेणार आहोत. तर मी इथे साधारण पंधरा लसूण पाकळ्या आणि पाच ते सहा हिरव्या मिरच्या घेऊन हे वाटून घेतलं आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार याचं प्रमाण कमी जास्त करू शकता. हिरवी मिरची वाटून झाल्यावर एका कढईमध्ये दोन तीन तेलाची पळी एवढं तेल घ्यायचं आहे. तेल थोडंसं तापलं की त्यात आपण वाटून घेतलेली हिरवी मिरचीची पेस्ट घालून हलवून घ्यायचं आहे. तेल अगदी कडकडीत तापवायचं नाही आहे, नाहीतर मिरची करपून जाईल आणि त्याचा ठसकाही लागेल. साधारण मिनिटभर मिरची तेलात परतून घेतल्यावर त्यात चवीनुसार मीठ घालायचं आहे. मी एवढ्या भाजीसाठी दोन टेबलस्पून मीठ घेतलं होतं. ते मिक्स करून घेतल्यावर त्यात आपण पाण्यात बुडवून ठेवलेली भाजी स्वच्छ धुवून घालायची आहे आणि थोडं खालीवर करून हलवून घ्यायची आहे. भाजी हलवून झाल्यावर त्यावर आपण झाकण ठेवायचं आहे आणि त्या ताटलीवरती एक ग्लास पाणी घालायचं आहे. मी ताटलीमध्ये पाणी कमी ठेवलं होतं, पण भाजी होईपर्यंत एक ग्लास पाणी लागलं होतं मला, म्हणून मग इथे आपण आधीच एक ग्लास पाणी घालून ठेवूया झाकणवर. झाकण ठेवताना गॅस बारीक ठेवायचा आहे, म्हणजे भाजीला छान वाफ बसून पाणी सुटेल आणि भाजी करपणार नाही. दोन तीन मिनिट नंतर झाकण काढून भाजी पुन्हा एकदा हलवून घ्यायची आहे. भाजी छान सगळीकडून हलवून झाल्यानंतर त्यामध्ये त्या ताटलीमध्ये जे पाणी गरम झालं होतं ते आपण घालायचं आहे. पुन्हा एकदा भाजी मिक्स करून घ्यायची आहे आणि बारीक गॅसवर पाच ते सहा मिनिटसाठी शिजवायला ठेवून द्यायची आहे. पाच ते सहा मिनिट नंतर झाकण काढून भाजी पुन्हा एकदा हलवून घ्यायची आहे. भाजी मध्ये मध्ये एक दोन वेळा हलवून हलवून चेक करून बघायची आणि त्याचे देठ जे आहेत ते शिजलेत की नाही हे हाताने चेक करायचं. ते थोडं साधारण दाबताना आपल्याला अंदाज येतो. दाबल्यानंतर जर ते थोडे मऊ लागले तर समजायचं की देठ भाजी शिजली आहे, आणि जर ते कडक लागले तर अजून दोन तीन हलवून दोन तीन मिनिट भाजी शिजण्यासाठी ठेवून द्यायची. जर तुम्हाला गरज वाटत असेल तर भाजीमध्ये थोडं पाणी घालूनही तुम्ही वाफ देऊ शकता. इथे आपली भाजी बनवून तयार झाली आहे. आता ही भाजी तुम्ही चपातीसोबत किंवा भाकरीसोबत खाऊ शकता. रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.